नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर्वांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आधार कार्ड संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 31 जुलैपर्यंत म्हणजे येणाऱ्या 31 तारखेपर्यंत तुम्ही ही 4 कामे करा तरच तुमचं आधार कार्ड चालू राहणार. ती जर तुम्ही 4 कामे नाही केली तर तुमचं आधार कार्ड हमेशासाठी बंद राहणार आणि तुमचं जर आधार कार्ड बंद पडलं तर तुम्हाला कुठं खातं ओपन करता येणार नाही, तुमचं खातं बंद पडणार, तुम्हाला पैसे काढता येणार नाही, तुम्हाला राशन मिळणार नाही आणि तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही तुमचं जर आधार कार्ड बंद पडलं तर. त्यामुळे जे काही UIDAI आहे त्यांच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे असे कामे शेतकऱ्यांना महत्त्वाचे असे कामे लोकांना सांगलेत, ती 4 कामे जर तुम्ही नाही केली तर तुमचं आधार कार्ड बंद पडणार आणि तुम्हाला कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, आता ही 4 कामे कोणती करायची स्पष्टपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा आधार कार्ड अपडेट करायचा आहे. तुमचा आधार कार्ड 5 वर्षापूर्वीचं, 10 वर्षापूर्वीचं असेल तर ते तुम्हाला आधार कार्ड अपडेट करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर आधार कार्ड अपडेट नाही केलं तर तुमचं आधार कार्ड बंद पडू शकतं आणि तुमचं जर आधार कार्ड बंद पडलं तर कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमचे सर्व अकाउंट SBIचा असेल, युनियनचा असेल किंवा कोणत्याही बँकेचा खाता असेल आणि तुमचं जर आधार कार्ड बंद पडलेलं असेल तर ते सगळे खाते बंद पडतील. तुमच्या खात्यामध्ये पैसे जरी असतील तर ते तुम्हाला काढता येणार नाहीत. त्यामुळे तुमचं आधार कार्ड चालू ठेवायचं असेल, तुमचे सगळे अकाउंट चालू ठेवायचे असतील तर तुमचा आधार कार्ड तुम्हाला अपडेट करून घ्यायचा आहे. आता तुमचा आधार कार्ड 5 वर्षापूर्वीचं, 10 वर्षापूर्वीचं असेल तर अपडेट करायला महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुमचं जे काही तुमचे अंगठे आहेत, फिंगरप्रिंट 10 बोटाचे जे आहेत ते तुम्हाला अपडेट करायचे आहेत. याचबरोबर दुसरं काम करायचं आहे की तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. याचबरोबर तुमच्या आधार कार्डवर जर फोटो तुमचा जुना असेल, तुमचा लहानपणीचा असेल तर ते तुम्हाला तुमची ओळख पटणार नाही. आता तुम्ही मोठे झालात, तुमचा लहानपणीचा फोटो आहे तर ते तुमचा लहानपणचा फोटो यावेळेस जो तुमचा फोटो जो आहे तो अपडेट करायचा आहे. म्हणजे आधार कार्ड मध्ये महत्त्वाचे 3 बदल करायचे. पहिलं काम करायचं म्हणजे तुमचे अंगठे अपडेट करून घ्यायचे आहेत, जे फिंगरप्रिंट आहे ते अपडेट करून घ्यायचे आहेत जेणेकरून मॅच होतील. त्यानंतर तुमचा जे काही फोटो आहे आधार कार्डवरचा तो अपडेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर ते तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. याचबरोबर तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड जर लिंक नसेल तर ते करून घ्यायचं आहे. तुमच्या आधारला बँक खात्यात जर लिंक नसेल तर ते देखील सुद्धा तुम्हाला काम करून घ्यायचं आहे. किंवा तुमचं आधार कार्ड जर बंद पडलं तर तुम्हाला कोणत्याच बँकेचं खातं उघडता येणार नाही किंवा तुमचं आधार कार्ड परत चालू होण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ लागेल. त्याच्यामुळे आधार कार्ड बंद व्हायच्या अगोदरच हे तुमचे कामं करून घ्या, असंच केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून पुन्हा एक अपडेट देण्यात आलेलं आहे की जसं तुम्हाला तुमचं राशन कार्ड आहे, जसं की तुम्हाला राशन कार्डवरती गहू, तांदूळ किंवा इतर अन्य पदार्थ तुम्हाला राशन कार्डवरती मिळतात. आता राशन कार्डवरती हे मिळणारे पदार्थ, मिळणारे जे काय आहे ते तुमचं बंद पडू शकतं, परंतु हे चालू ठेवायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागेल. आधार कार्ड अपडेट केल्यानंतर तुमचं राशन कार्ड जे आहे, राशन कार्डवर तुम्हाला केवायसी करून घ्यावी लागेल. राशन कार्डची केवायसी करून घ्या. राशन कार्डची जर तुम्ही केवायसी नाही केली तर तुमचं राशन कार्ड सुद्धा, राशन सुद्धा बंद पडू शकतं. जसे तुम्हाला गहू, तांदूळ, इतर राशन कार्डवर जे काही पदार्थ मिळतात हे सगळे तुम्हाला कामं करून घ्यावी लागतील. याचबरोबर दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे तुमचे ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या काही लाडक्या बहिणी लाभ घेतात त्यांना त्यांच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असणं महत्वाचं आहे. जर तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक जर नसेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक करून घ्या, नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. किंवा आता इतर शेतकरी असतील किंवा ज्या काही शासनाच्या डीबीटी योजना, ज्या काही शासनाच्या योजनेच्या माध्यमातून ज्या काही निराधार असेल, श्रावणबाळ योजना असेल, लाडकी बहीण असेल, पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल, ह्या सगळ्या योजनांचे पैसे डीबीटी मार्फत या लाभार्थ्यांच्या या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. म्हणजे डीबीटी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट आधार संलग्न बँक खात्यामध्ये, म्हणजे लाभार्थ्याच्या आधारला जे बँक खातं लिंक आहे त्याच्या खात्यामध्ये हे सगळे पैसे ट्रान्सफर होत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या शासकीय योजनेचे पैसे डीबीटी मार्फत ट्रान्सफर होतात. त्यामुळे प्रत्येक लाभार्थ्याच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर बँक खातं लिंक करून घ्या, आधार कार्ड अपडेट करून घ्या, तुमचा फोटो अपडेट करून घ्या, तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करून घ्या किंवा पॅन कार्ड शिवाय तुमचं कोणतंही काम होणार नाही. त्यामुळे तुमचं पॅन कार्ड जर बँक खात्याला लिंक नसेल तेही लवकरात लवकर करून घ्या किंवा हे सगळी कामे तुम्हाला करावी लागतील तरच तुमचे आधार कार्ड चालू राहील. त्यामुळे मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या आधार कार्डवर हे 3-4 कामं जर नाही केली किंवा अपडेट नाही केलं तर तुमचं आधार कार्ड बंद पडू शकतं, कोणत्याच योजनेत तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, आधार कार्ड संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट होतं आणि हे सगळी कामे तुम्हाला 31 जुलैपर्यंत करायचे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की पाठवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.